पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 15, ओळी क्रमांक 356. तोची प्रगतीचा वाघोरा करी त्वचेच्या मोहरा आणि स्पर्शाच्या गोरा वना जाय. कोणे एके अवसरे त्रिगुणनेत्राच्या द्वारे मग रूपाच्या डोंगरे सैरा हिंडे. कारसनेच्या वाटा निगोनिगा सोपटा रसाचा जर कुटा भरोची लागे. नातरी येण्याची ग्राणे जे ध्यान करी निघणे मग गंधाची दारुणे आडवे लंगे. तसे देहेंद्रिय नायके दुर्नी मन जवळिके भोगिते शब्दादिके विषय भरणे. शरीरं यद्वाप्नोति यश्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वानेक संयाति वायुर्गंधानिवाशयात्. परिकर्ता भोक्ता ऐसे जे हे जीवाचे तेशी दिसे जे शरीर का पैसे एकाधिहे. जैसा तिला आणि विलासिया त्याची ओळखो ये धनंजया जे राजसेव्या ठाया वस्तीसी ये. तैसा अहंकर्त्वाचा वाढो का विषेंद्रियांचा धुमाडो हा जाणीजे तै निवाडो जै देहे पाविजे. अथवा शरीराते सांडी तरी इंद्रियाची तांडी हे आपण या सवे काढे घेऊन या जाय. जैसा अपमानिला अतिथी ने सुकृताची संपत्ती का साई खडी याची गती सूत्रतंतू नाना मावळतेनी तपने ने ते लोकांची दर्शने हे सुदृती पवने ने जे जैसी ते मनष्टा या इंद्रिया ते धनंजया देह राजू ने देहापासून गेला. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. मग येत अथवा स्वर्गे येथ जे देह अपांगे ते तसेची पुढती पांगे मनाधिक. जसा मालविल्या दिवा प्रवेशी जाय पांडवा मग उजळिये जे तेत तेदभा तैसाची फाके परियसिया रहाटे अविवेकियांचे दिठे येतुले हे किरीटे गमेची गा. जे आत्मा देहासी आला आणि विषयो येण्याची भोगिला अथवा देहुनी गेला हे साची मानिते. एरविणे आणि जाणे का करणे हन भोगणे हे प्रकृतीचे तेने मानियेले. उत्क्रामतं स्थितं वापि भुजानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः.
यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तो प्रकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. परिदेहाचे मोटके उभे आणि चेतना तेथ उपलभे ते चळवळेचेने लोभे आला म्हणते. तसेची तया संगती इंद्रिये आपुलाल्या अर्थी वर्तती तया नाव सुभद्रापती भोगणे जया. पाठी भोगक्षीण अपैसे देह गेल्या ते न दिसे तेथे गेला गेला ऐसे भोभाती गा. बाई रुखू डोलतो देखावा तरी वारा वाजतो मानावा रूख नसे तेथे पांडवा नाही तो गा. का आरिसा समोर ठेविजे आणि आपण पे तेथ देखिजे तरी ते धमाची झाले मानिजे काय आधी नाही. का परता केल्या आरिसा लोप झाला तया आभासा तरी आपण पे नाही ऐसा निश्चय करावा. शब्द तरी आकाशाचा परिकपाळी पिटे मेघाचा का चंद्रवेगू आभराचा आरोपीजे. तसे होईजे जायजे देहे ते आत्मसत्ते अविक्रिये निष्ठांकिती गा मोहे आंधळे ते. येत आत्मा आत्मयाच्या ठाई देखी देहींचा धर्मो देही ऐसे देखणे ते पाहे आनंद आहाती. ज्ञानिका जयाचे डोळे देखून न राहती देहीची खोळे सूर्यरश्मी आणि आळे ग्रीष्मी जैसे. तसे विवेकाचने पैसे जयांची स्फूर्ती स्वरूपी बैसे ते ज्ञाने देखती ऐसे आत्मया ते. जसे तारांगणी भरले गगनसमुद्री बिंबले परी ते तुटून नाही पडिले ऐसे. निवडे गगनीची आहे हे आभासे ते वाये तसा आत्मा देखती देही गवसिलाहे. खळाळाच्या लगबगे फिरून खळाळाच्या बागे देही चंद्रिका का उंगे चंद्री जेवे का नादरची भरे शोषे. दुरी तो जैसा तैसाची असे देह होता जाता तैसे देखती माते. मोठू मोठू घडले त्याची पाठी मोडले परी आकाश ते संचले असतची असे. तसे कंठे आत्मसत्ते अज्ञान दृष्टी कल्पिते हे देहची होते जाते जाणती पुढे. सतीने चढे ना ओहटे चेष्टे विना चेष्टे ऐसे आत्मज्ञाने चोकटे जाणती ते. आणि ज्ञानही आपवते होईल प्रज्ञा परमाणुही उगाना घेईल सकळ शास्त्रांचे येईल सर्वस्व हाता. परिते व्युत्पत्ती ऐसी जरी विरक्ती न रिगे मानसी तरी सर्वात्मका मजसी नव्हेची भेटे. पैतोंड भरो का विचारा आणि अंतःकरणे विषयांसी थारा तरी नातोडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी. हागा ओसवन तयाच्या ग्रंथी काही तुटी संसार गुंती की परिवसिल्या पोथी वाचिली होय. नाना बांधुनी डोळे गाळणी लाविजती मुक्ता फळे तरी त्यांचे काय कळे मोलमान. तैसा चित्ती अहंते ठावो आणि जिभे सकळ शास्त्रांचा सरावो ऐसी निकोडी एक जन्म जावो परी न पविजे माते. जो एकमेका समस्ते व्यापकसे भूत जाते एक ते व्याप्ती रूप करो.
यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकं. तरी सूर्यासकट आगवे हे विश्वरचना जे दावे ते दीप्ती माझी जाणावे अगणती आहे. जळ शोधून गेल्या सविता ओलांश पुरवितसे जे मागवता ते चंद्री पंडुसुता ज्योत्सना माझे. आणि धन पचन सिद्धे करीतसे जे निरवधे ते हुताशी तेजवृद्धे माझीची गा. गामाश्वत्सभूतानि धारयामहमोजसा पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. मी निघालो असे भूतळे म्हणून समुद्र महाजळे हे पासूनचे डेंपोळे विरेचिना. आणि भूते चराचरे हे जे अपारे ते मीची दरी दरे रिगोन्या. गगनी मी पंडुसुता चंद्राची निमिषे अमृता भरला झालो चालता सरोवरू तेथून फांकती रश्मिकर ते पाठ पेलुनी अपार सर्वौषधींचे आगर भरितसे मी. ऐसेने सस्यादिका सकळा करी धान्य जाती सुकळा हे आणि द्वारा जिव्हाळा भूत जाता. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सदुर्जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 15 ओळी क्रमांक 356 ते ओळी क्रमांक 405 पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण हरी.